नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव कोड गावामध्ये मण्यार साप आढळल्याने एकच खळबळ उडाली. साप पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. लगेच गावातील काही नागरिकांनी सर्पमित्राला बोलावून सर्जिकल स्ट्राईक सुरू केले. सापाला जिवंत पकडले. त्यानंतर सापाला जंगलात नेऊन सोडून देण्यात आले. मण्यार साप इतर सापांपेक्षा 15 पट जहाल विषारी आहे. सर्पदंशाची लक्षणे या सापाचे विष दंत लांबीला कमी असतात. बरीचशी लक्षणे नागाच्या चाळ्याप्रमाणे व पोटात बेंबीजवळ असह्य वेदना होतात.
मला एक कॉल आला होता, देवाकोळ म्हणून गाव आहे जवळ, त्यांचा उद्धव गायकवाड म्हणून ग्रामसेवक आहे मलकापूरला, त्यांच्या घरामध्ये साप निघाला होता. म्हणजे साप हा मण्यार जातीचा होता, तो साप म्हणजे खूप विषारी आहे. तर त्यांचा कॉल आला, त्यामुळे त्यांच्या घरी गेलो आम्ही साप पकडायसाठी. तर तो साप पकडा आम्ही आणि आता आम्ही इथं जंगलामध्ये सोडला. पिपरी शिवारात म्हणजे बंदी आहे, तिथं परमिशन आहे सोडायची, तिथं सोडला आम्ही. तर तो साप म्हणजे खूप कमी प्रमाणात आढळतो साप, दुर्मिळ जात आहे ती साप. तर सगळ्यांनी त्याची दक्षता घ्यायला पाहिजे व घरात स्वच्छता ठेवावी की आसपास काही हे नसावं, घाण वगैरे काही नसावी, म्हणजे स्वच्छता ठेवावी, म्हणून ते साप आढळणार नाही, त्याची काळजी घ्यावी.
Devanand Sanap, bureau report, Krushipradhan TV, Lonar. औरंगाबादमध्ये युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनच्या वतीने विविध मागण्यासाठी बँक ऑफ इंडियाच्या शाखेसमोर निदर्शने करण्यात आली. जनहित विरोधी असलेल्या बँकिंग सुधारणा थांबवण्यात याव्या, राष्ट्रीयकृत बँकांचे विलिनीकरण थांबवण्यात यावे, थकीत उद्योगपतींना बँक बंद पाडण्याची संधी देऊ नये, हेतू पुरस्कार थकबाकींना गुन्हेगारी स्वरूपाची कार्यवाही करण्यात यावी, थकीत कर्जदाराकडून कर्जाची वसुली करण्यात यावी, सर्व्हिस चार्जेसमध्ये वाद करून उद्योगपतींच्या थकीत कर्जाचा भार सामान्य ग्राहकावर लादण्यात येऊ नये, अशा आदी मागण्यांसाठी UFBUच्या वतीने निदर्शने करण्यात आली.
कोण म्हणता देणार नाही? आवाज दो. Thank you.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर नेतेगण आणि उपस्थित मित्रांनो, नॅशनलायझेशन डे साजरा करायची वेळ आली आपल्यावर. त्याचं कारण काय? त्याचं कारण हे की कालाची गती पुढे जाणार, परंतु सध्याचं गव्हर्नमेंट कालाची गती उलट चक्र फिरवणार. सुधारणा होण्याकरता, देशामध्ये सुधारणा होण्याकरता त्यावेळच्या पंतप्रधानांनी काय केलं की ज्या प्रायव्हेट बँका होत्या त्यांचं नॅशनलायझेशन केलं, सरकारच्या मालकीच्या केल्या, कारण लोकांची पिळवणूक होत होती. परंतु आता ते नको त्यांना.
1 नोव्हेंबर पासून वेतन करार ड्यू आहे, तर तुम्ही 31 ऑक्टोबरची तुम्ही हे घ्या फिगर, बघू काय होतं आणि जास्तीत जास्त बेनिफिट मिळून देण्याचा प्रयत्न होईल. पूर्ण 5 दिवसाचा आठवडा मागितलेला आहे. आता आपल्याला सेकंड अँड फोर्थ मिळाला आहे, पण 5 डेज वीक मागितलेला आहे. अनेक गोष्टी आहेत, सगळ्या संघटनांनी मिळून चार्टर ऑफ डिमांड जे आहे ते योग्य वेळेस सबमिट केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आपलं वेतन करार होईल हे सगळ्यांना मी इथं.
Sandeep Sawade, bureau report, Krushipradhan TV, Aurangabad.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.